नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Khanapur तालुक्यातील देवनगर येथील कैलासवासी निवृत्ती दाजी शेंडे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सुरेश भाऊ शेंडे व सुधीर शेंडे यांनी दिले. देवनगर येथील वेताळगुरू मंदिर परिसरात सकाळी 9 वाजता महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण रुपालीताई सवने परतूरकर यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. 11:30 वाजता पुष्पवृष्टी होणार आहे. त्यानंतर भव्य रक्तदान, डोळे व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या आरोग्य तपासणी शिबिरात सर्व प्रकारच्या आरोग्य तपासणी मोफत करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर मोफत चष्मा, वृद्ध लोकांच्यासाठी काठी, त्याचबरोबर मूतखडा, प्रोस्टेट व डोळ्यांच्या शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. त्यानंतर संपूर्ण औषधे ही मोफत देण्यात येणार आहेत. निवृत्ती शेंडे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त होणाऱ्या विविध कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने लोकांनी उपस्थित राहावे असे आवाहन शेंडे कुटुंबियांच्याकडून करण्यात आले. Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.